नमस्कार, आज एकदम आपण छोटीशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे झटपटीत चटपटीत भेळ. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे फरसाण आणि कुरमुरे. इथे बाजारात आम्हाला असं फरसाण एकत्र करून मिळतं, ते फरसाण मी इथे घेतलेलं आहे आणि कुरमुरे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी आता इथे ॲड करणार आहे टोमॅटो. मी इथे एक मस्त लाल छोटासा टोमॅटो कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे कांदा, शिजवून घेतलेले बटाटे, कोथिंबीर आणि एक छोटीशी मिरची कापून घेतलेली आहे. आता हे सर्व गोष्टी आपण या भेळमध्ये मिक्स करणार आहोत. मी इथे घेतलेला आहे बटाटा, कांदा, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व मिश्रण मिक्स करायचं. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे थोडंसं लाल तिखट. भेळ आपली थोडीशी तिखट लागावी म्हणून थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. यात अजून तुम्हाला जर चटपटीपणा हवा असेल तर चाट मसाला देखील तुम्ही इथे वापरू शकता. मस्त दुपारच्या वेळेस खाण्यासाठी अशी छान आणि सुंदर अशी झटपट भेळ आपली तयार आहे. यामध्ये मटकी भेळ देखील करतात. मटकी मोड आलेली मटकी शिजवून घ्यायची आणि यामध्ये ॲड करायची. ती मटकी किंवा मूग शिजवून यामध्ये ॲड केले की तयार होते मटकी भेळ. झाली आपली मस्त अशी छान अशी भेळ तयार. तुम्ही सुद्धा दुपारच्या वेळेस असा आस्वाद नक्की घ्या, अशी भेळ नक्की ट्राय करा. चला, आमची प्लेट तयार होते. तुम्ही सुद्धा अशी छान छान भेळ करा आणि खा. चलो, बाय बाय.